गोड पदार्थ म्हणले की बरेच असे आपल्या तोंडावर नाव येत असतात. गुलाबजामुन, आईस्क्रीम, चॉकलेट किंवा कलाकंद, बर्फी असे बरेच नावं असतात. त्यातलाच एक गोड पदार्थ म्हणजे बासुंदी. हो, जितका बनवायला सोपा आहे ना तितका 10 पटीने सुंदर असा छान टेस्टला लागतो. तर ही बासुंदी आपण तयार करणार आहोत आपल्या sonali kitchenमध्ये. तर मी बनवणार नाही, ही बासुंदी बनवणार आहे माझी मोठी बहीण. तिचा तर हात कोणीच धरू शकत नाही ही बासुंदी तयार करण्यासाठी. खूप छान टेस्टी करते. तर इथं घेतलं आहे 2.5 लिटर दूध आणि ह्या दूध चांगलं आपण तापाय ठेवणार आहोत. तर मस्त असं गॅस चालू केला आहे, 2.5 लिटर दूध ठेवलं आहे गॅसवर आणि हे बासुंदी तयार करायचं काम माझी बहीण करत होती. तर इथं पहिल्यांदा माप करून घेतलं आहे तिनं, म्हणजे पळी की कुठवर आहे, दूध कितवर आटवून घ्यायचं. तर पहिल्यापासून हिच्या हातची बासुंदी खाण्यासाठी खूपच घरातली एक्सायटिंग असतात, खूपच असं तिला मिनत्या कराव्या लागतात की आज बासुंदी करणार का तुझ्या हातची. तर आज मला तिच्या हातची बासुंदी खायची होती, म्हणून म्हटलं प्लीज तू बासुंदी तयार कर, म्हटलं आज व्हिडिओज तयार करायचा ह्याचा. तर आपला आधीमध्ये शायनिंग मारण्यासाठी मी तर <laughs> हलवत होते दूध. तर दूध हलवण्याची खूप प्रोसेस असते, खूप उशीर लागत असतो. जितकं आपण कष्ट करत असतो ना त्याचं फळसुद्धा छान मिळत असतं. अगदी आपल्या चॅनेलसारखंच जितकं आपण वेळ खात आहोत, म्हणजे वेळ घेत आहोत एखादा हे होण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी, तितकाच वेळ बासुंदीसारखाच असतो बरं का. जितका वेळ बासुंदी आठवाल तितकीच छान बासुंदी लागत असते. तेवढ्याच प्रमाणे कष्ट जेवढं कराल तितकंच फळ छान मिळतं. तर ह्या बासुंदीमध्ये आणि छान ॲड करण्यासाठी घालणार आहोत आपण खवा. खवा इथं पावशेर वापरला आहे, 2.5 किलो दुधामध्ये पावशेर इतका खवा वापरला आहे. खवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी जास्त प्रमाणात. जितकी घट्ट पाहिजे तितकं तुम्ही खव्याचा वापर करू शकता, अर्धा किलो, 3 पावशेर अशा पद्धतीनं. तर हा खवा चांगला खिसला की त्यामध्ये छान असा विरघळतो, असं मी नाही म्हणत, माझी बहीण म्हणत होती. तर सर्व काही आहे ती सर्व माझ्या आज बहिणीनंच केलं आहे. छान अशी बासुंदी घट्ट मुट्ट, तुम्हाला दुकानामध्ये सुद्धा एवढी छान टेस्टी मिळणार नाही बरं का. तर हे आता दूध छान असं हलवायचं काम होतं, दूध आटवायचं. जेवढं दूध आटवलं तसं घट्ट होत होतं आणि चहाला छान असा सुगंध सुटला होता, स्मेल येत होती. तर हे घट्ट मुट्ट आपली बासुंदी तयार होण्यासाठी अजून बराच कालावधी होता. त्यामध्ये आपण शाबूसुद्धा घातला आहे. ते शाबू सांगायचं मला विसरले, त्यामध्ये घालायचं 3 ते 4 शाबू, म्हणजे दूध हे चांगलं घट्ट होतं. शाबू म्हणजे कसं असतं, आपण कुठलाही पदार्थ करायचा झाल्यानंतर घट्ट होण्यासाठी ते आपण शाबू वापरलं जातो. तर ह्यामध्ये शाबू घातला आहे 2-3 चमचे. चांगला शाबू शिजला की त्यामध्ये आपण घालणार आहोत विलायची. तर सोलत आहे माझी बहीण आणि विलायची सोलून रायफळ अर्ध घातलं आहे, ते बारीक केलं आहे पावडर. त्यामध्ये घालूया आपण साखर. साखर मात्र आपल्या आवडीनुसार वापरायची, कमी आवडत असेल तर कमी साखर वापरायची, जास्त आवडत असेल तर जास्त. तर इथं आम्ही घातले आहे 1 किलो साखर, म्हणजे साखर थोडं मला दाखवताना थोडी दिसली असेल तर तेवढंच थोडं जास्त आणि साखर वापरली आहे आम्ही. ह्यामध्ये विलायची आणि जायफळची पूड घातली आहे. मस्त असं हे सर्व आता बासुंदी आपली 80% तयार झाली आहे. दूधसुद्धा छान आटलं आहे बघा, कुठं दूध होतं म्हणजे कुठवर होतं आणि अर्धा ते म्हणजे 1 किलोपेक्षा कमी जास्त दूध आपण आटवून घेतलं इथं. आणि त्यावर थोडंसं केसरचे धागे घालायचे. आपले हे मस्त अशी बासुंदी तयार झाली आहे, घट्ट मुट्ट आणि घरच्या घरी हायजीन आणि विशेष म्हणजे घरातले कुठलाही पदार्थ केले की पुरवठा येतो बरं का. आणि माझ्या बहिणीच्या हातची बासुंदी म्हणजे विशेष वेगळा. तर तिची बासुंदी आमची मम्मीसुद्धा अशाच पद्धतीने बासुंदी करते. तो मम्मीकडनं वसा छान असा आमच्या दीदीने घेतला आहे बासुंदी तयार करण्याचा. आणि त्यावर छान असा कलर येण्यासाठी बाजारात ज्या पद्धतीने मिळते एकदम पिवळसर अशा पद्धतीने बासुंदी तयार होण्यासाठी त्यामध्ये तयार करत आहोत आम्ही. आपण जे साखर विरघळून जे पाक तयार करतो घट्ट, तो पाक घालणार आहोत त्यामध्ये. तर इथं साखर गॅसवर ठेवली आहे थोडीशी साखर. तर तुम्ही जास्त साखर घालून तुम्ही तेच फक्त दुधामध्ये घातले तरीसुद्धा चालतं, त्यामुळे सुद्धा गोड अशी बासुंदी होते. तर अगदी मी कलर येण्यासाठी 2 चमचे इथं साखर वापरली आहे. आणि ही आता छान साखर वितळली की दूधसुद्धा छान घट्टमुट्ट झालं आहे आपली बासुंदी आणि ह्याचा कलरसुद्धा बदलला आहे. लगेचच गॅस बारीक करायचा आणि ही प्रोसेस मात्र गॅस बारीक करूनच करावी लागते बरं का, नाहीतर साखर जळली जाते किंवा धुरळा उडतो त्याचा. तर आता हे पिवळा झालेलं मिश्रण आहे ते साखरेचं त्यामध्ये घालून घ्यायचं आणि ह्या बासुंदीला मस्त असा दुकानातल्यामध्ये ओरिजिनल कलर असतो ना बासुंदीचा, त्याच पद्धतीने हा कलर छान झाला आहे आणि आपली परफेक्ट अशी बासुंदी तयार झाली. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने बासुंदी तयार करा. अगदी दुकानातली बासुंदी असते ना ती विसराल. तर आम्ही भारतीय महिला आहोत, कोणताही कुठलाही ठेम वाया घालवत नाही. त्या पातेल्यामध्ये सुद्धा दूध घातलं आणि मिक्स करून घेतलं. तर अशामुळे तर जास्त दोगुणा चव वाढते बरं का या बासुंदीला किंवा कोणत्याही पदार्थाला. तर इथं छान असं दूध हलवायची प्रोसेस चालू होती माझ्या बहिणीची. मस्त असं खूप कष्ट केले तिने, 2 तास ही बासुंदी करण्यासाठी थांबली होती, उभारली होती इथं. माझं मात्र 10-10 मिनिटाला अर्धा तासानं व्हिडिओ करायचं काम चालू होतं. म्हटलं जर कुठलं काय तर घालायचं असलं की मला बोलवत जा. तर बऱ्यापैकी आपण ह्यामध्ये साहित्य घातलं आहे, 3 चमचे शाबू, 2.5 लिटर दूध, पावशेर खवा, साखर आपल्या आवडीनुसार, केसराचे धागे आणि थोडंसं कॅरमेल घालून ही मस्त अशी आपली बासुंदी तयार झाली आहे. आणि ही बासुंदी तुमच्या घरामध्ये तयार केली की मला नक्की कमेंट करून सांगा बाजारात. आणि ही बासुंदी उकळत असली तरी थंड होईल तशी घट्ट होते, घट्ट मुट्ट. तर ही बासुंदी करण्यासाठी 2 तास लागला. कोणताही गोष्ट उशीर लागाल तेवढी छान टेस्ट लागत असते. आणि बासुंदी तयार झाली आहे. गॅस बंद केला की थंड किंवा फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही बासुंदी खाऊ शकता किंवा गरमागरम चपाती पुरीबरोबर रोटीबरोबर खाल्ली तरीसुद्धा चालते. आणि ही घट्टमुट्ट बासुंदी मी वताना तुम्हाला दाखवत आहे याच्या वाटीमध्ये.
तर ही बासुंदीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, गोड अशी. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. मस्त अशी आपण वाटीमध्ये घातली आहे बासुंदी, त्यावर केसरचा धागा, घट्ट मोठं ही बासुंदी तयार. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने बासुंदी तयार करा. अगदी गावरान पद्धतीची बासुंदी आहे, गावाकडे सारखी दुकानामधली लागते तशीच मस्त अशी. तुम्ही सुद्धा ट्राय करा, असं स्वस्त खावा आणि आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.